जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य म्हणजे सुसंस्कृत राज्य, साधू संतांची भूमी. या भूमीला खुद्द छत्रपती शिवराय, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली असे असंख्य योगपुरुषाची पावले या मातीमध्ये रुतली आणि त्याच मातीमध्ये, त्याच महाराष्ट्र राज्यामध्ये आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संविधानाची शपथ मोडणारे यांचे का लाड पुरवत आहेत? चला पाहूया हा विषय काय आहे तो. आपल्या देशामध्ये व आपल्या राज्यामध्ये जो कोणी मंत्री असेल, जेव्हा राज्यकारभाराची धुरा हातामध्ये घेतली जाते, त्याला मंत्रिपदाची शपथ दिली जाते. त्याला संविधानानुसार जी शपथ दिली जाते त्यात शब्द असतात, मी कोणाबद्दलही आकस अथवा ममत्व भाव बाळगणार नाही, म्हणजे बदल्याची भूमिका घेणार नाही किंवा गोपनीय माहिती उघड करणार नाही. ही सर्व शपथ घेत असताना आपल्या महाराष्ट्र राज्याला जी कीड लागत आहे त्या कीडेला समर्थन कोण देत आहे आणि हे मंत्री ते शपथ पाळतायत का? उदाहरण द्यायचं झालं तर माजी मंत्री छगन भुजबळ विद्यमान पदावर असताना, संविधानिक पदावर असताना ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू होतं, आंदोलन करणं, आपल्या याच्यासाठी आरक्षण मागणं हा संविधानिक अधिकार आहे आणि त्या अधिकाराला सरकारनं कसं उत्तर द्यायचं आहे, त्याची बाजू कशी समजून घ्यायची हे सरकारचं धोरण असतं. पण या आरक्षणाला विरोध म्हणून संविधानाच्या पदावर असणारे तत्कालीन माजी मंत्री छगन भुजबळ यांनी पद भोगत असताना सुद्धा, त्या पदाची गरिमा, त्या पदाची शपथ घेतलेली असताना सुद्धा मराठा आरक्षणाविरोधात प्रतिमोर्चे काढायला सुरुवात केली. मराठा आरक्षणाविरोधात एल्गार सभा घ्यायला सुरुवात केली व मराठा समाजाबद्दल नसरते बरळले. त्यावेळेस त्यांनी त्यांची त्यांनाच भादरू द्या या भाषेपर्यंत ते पोहोचले होते. त्यानंतर दुसरे मंत्री जे की संतोष अण्णा देशमुखांच्या हत्याकांडामध्ये प्रत्यक्ष त्यांचे साथीदार आरोपी असताना त्यांनी आपल्या आरोपीच्या समर्थनार्थ मोर्चे काढण्याला समर्थन देणं असो किंवा अन्य काही घटना असो, त्यामध्ये त्यांनी संविधानाची गरिमा किंवा नैतिकता बाळगली नाही. ही कुणामुळं? यांना आशीर्वाद कुणाचा होता? आणि तसंच आता ज्या मंत्री आहेत त्या पंकजा मुंडे यांनीसुद्धा आरोपींना सतत पाठीशी घालण्याचं आणि संविधानाची शपथ मोडण्याचं काम केलेलं आहे. आणि दुसरे जे की माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, मी कुणालाही भेट नाही असं म्हणणारे नितेश राणे, काय त्यांची वक्तव्य? हलाल खाऊ नका, झटका खा किंवा हिंदूंनाच मल्हार सर्टिफिकेट मिळेल आणि ज्यांच्याकडे मल्हार सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडूनच हिंदूंनी मटण खरेदी केलं पाहिजे, इतरांकडून नाही, ही त्यांची भाषा. एवढ्यावर थांबत नाहीत, तर छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये मुस्लिम मावळे नव्हतेच, छत्रपती शिवाजी महाराज हे इस्लाम विरोधी होते एवढं सांगून खुद्द छत्रपतींच्या इतिहासाची मोडतोड करणारे हे नितेश राणे काय काय बोलतील याचा काही थांगपत्ता लागत नाही. विरोधा विरोधाभास बोलायचं झालं तर विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना किंवा सरपंचांना एकही रुपया निधी देणार नाही असे म्हणणारे नितेश राणे. अहो, तुम्ही संविधानिक शपथ घेतली की मी कुणाविषयीही ममत्वभाव अथवा आकस भावना बाळगणार नाही, मग हे काय आहे? विरोधकांच्या कार्यकर्त्यांना सरपंचांना एकही रुपया निधी देणार नाही म्हणजे हा पैसा तुमच्या बापाच्या घरचा आहे का? हा प पैसा या राज्यातल्या टॅक्स पेयरचा, सर्वसामान्याचा पैसा आहे आणि त्याचा वापर या राज्यातल्याच उन्नतीसाठी झाला पाहिजे ही या राज्याची धारणा असते. हे सव हे सगळं गोष्टी होत असताना देवेंद्र फडणवीसांना ह्या गोष्टी ऐकायला येत नाहीत का? का ह्या गोष्टी वाचायला येत नाहीत का? सोशल मीडियामधून पाहायला येत नाहीत? हा प्रश्न पडतो. शे एवढं सगळं असताना रोखठोक बोलणारे, सडेतोड चालणारे, स्वतः वकील असणारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठीशी का घालतायत? शे फडणवीसांचे लाडके का आहेत? हा प्रश्न आज महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांचं मंत्रिमंडळ शे अशाच बांडगुळांचं मंत्रिमंडळ आहे का? हाही प्रश्न पडतो. कारण तुम्ही मंत्री म्हणून निवडून आलात, तुम्हाला जनतेनं अधिकार दिले, तुम्ही मंत्री म्हणजे समाजसेवक आहात, लोकसेवक आहात, तुम्हाला प्रतिनिधी म्हणून नेमले आणि तुम्ही शपथ घेते वेळेस संविधानाच्या शपथेनुसार कोणाविषयी मत भाव वा आकस बाळगणार नाही अशी शपथ घेतली आहे, याचं भान ठेवा. आणि अशी समज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा द्यायला हवी. कारण देवेंद्र फडणवीस शे कोणत्या भीतीपोटी यांचं संरक्षण करतायत, यांना पाठिंबा देत आहेत, हे समजायला मात्र मार्ग नाही. म्हणूनच म्हणावं वाटतंय की संविधानाची शपथ मोडणारेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे लाडके का? हा प्रश्न माझा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा आहे. महाराष्ट्रातील जनता आज विचारात बसलेली आहे की हिंदू मुस्लिम दंगे घडवायचेत का? मराठा ओबीसी वाद लावायचा आहे का? राज्यामध्ये रोजच्या रोज खुनं करायचेत का? काही कळायला मार्ग नाही. तेव्हा राज्याचे विद्यमान बॅरिस्टर असणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा बांडगुळांचा लाड करणं थांबवावं एवढीच माफक अपेक्षा. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जर पटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत तुर्तास जय जिजाऊ.